Gadchiroli जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्यातील घाटी येथे ग्रामसभेने आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुने यांनी भेट घेतली आहे. याविषयी आपण घाटी येथे सुरू असलेल्या ग्रामसभेच्या पदाधिकारी तथा राष्ट्रीय मानवाधिकार प्रदेशाध्यक्ष डॉक्टर प्रणय खुने यांनी वार्तालाप केला आहे. तो वार्तालाप आपण आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून पाहूया.
आज घाटी या ठिकाणी हनुमान मंदिर इथे ग्रामसभेचे आयोजन केलेले आहे. घाटी येथील रेतीचे ट्रॅक्टर महसूल विभागाने पकडलेलं आहे. ही पकडलेली कारवाई ही चुकीची आहे. घाटी गावाला दोन हजार पाचपासून हमारे गाव में हमारा राज, गाव गणराज्य ही संकल्पना आहे. संपूर्ण परिसरात ग्रामसभेचे अधिकार हे माहीत असताना महसूल विभागाने हेतू परस्पर बुद्धी परस्पर ट्रॅक्टर पकडून तहसील कार्यालय इथे जमा केलेला आहे. परंतु ही घाटी ग्रामसभेची लढाई आम्ही आमरण उपोषणाद्वारे आणि समोर आवश्यकता वाटल्यास चक्काजाम आंदोलन आणि विविध प्रकारचे मोठमोठे आंदोलन करून घाटी ग्रामसभेला न्याय मिळवू आणि याचा फायदा संपूर्ण गडचिरोली जिल्ह्याला होईल. सदर अधिकारी ही हे पेसा कायदा, वनहक्क कायदा, निस्तार हक्क कायदा याला मानत नाही आहेत आणि जे आम्हाला अधिकार मिळालेले आहेत त्या अधिकारावर हे गदा आणत आहेत. त्याकरिता आम्हाला योग्य न्याय मिळण्यासाठी आम्हाला विविध संघटना किंवा मानवाधिकार स संघटनेचे प्रदेशाध्यक्ष खुनेसाहेब यांचं आणि बाकी संघटनेचं ग्रामसभेला सहयोग आहे. त्यांच्या सहयोगाने आम्ही हा लढा सुरू ठेवू आणि घाटीचं जप्त केलेलं ट्रॅक्टर प्रशासन घाटीला आणून देईल आणि ज्या व्यक्तीने ट्रॅक्टर आमचं पकडलेलं आहे त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. धन्यवाद.
हे आठ दिवसापासून चालू आहे आणि आंदोलनकर्त्यांकडे आंदोलनकर्त्यांकडे शासनाचं बिलकुल लक्ष दुर्लक्ष आहे. आठ दिवसापासून इथली आरोग्य सेवा यांचे आरोग्य तपासणी होऊन नाही राहिलेली आहे. उद्या कदाचित जर जर उपोषणकर्त्याला काही होईल तर याला सर्वस्वी जबाबदार हा प्रशासन राहील आणि या उपोषणकर्त्यांना जर काही झालं तर हा गडचिरोली जिल्ह्यातल्या सर्व ग्रामसभा एकवटून गडचिरोली जिल्हा पूर्ण पेटून उठेल. याला सर्वस्वी जबाबदार हे येथील प्रशासनकर्ते राहतील, याची प्रशासनकर्त्यांनी नोंद घ्यावी.